नागपंचमी मंगळवारी 29 जुलै रोजी आहे. या दिवशी नागाची पूजा करण्याची परंपरा आहे. परंतु आपण जिवंत नागाची पूजा करू नये. शिवमंदिरात किंवा नाग मंदिरात नागदेवाची पूजा करावी. धर्मग्रंथांमध्ये देवता, मानव, किन्नर, गंधर्व, दानव तसेच नाग यांच्याविषयी अनेक सांगता आहे. महाभारताच्या आदिपर्वात नागाविषयी सांगण्यात आले आहे. त्यावेळी ऋषी कश्यप नावाचे एक तपस्वी महर्षी होते. त्यांना तीन पत्न्या होत्या. त्यापैकी एका पत्नीचे नाव कद्रू होते. ऋषी कश्यप आणि कद्रू यांची मुले म्हणून नागांचा जन्म झाला. कश्यप ऋषींना आणखी एक पत्नी विनिता होती. पक्षीराज गरुड हे विनिताचे पुत्र आहेत. पुढे गरुड हे श्रीविष्णूचे वाहन झाले. कद्रू विनिताचा द्वेष करत असे आणि तिला कोणत्या न कोणत्या प्रकारे अपमानित करण्याचा प्रयत्न करत राहत. विनिताला पैज लावण्याची वाईट सवय होती. याचा फायदा घेऊन कद्रूने एक पैज लावली की उच्चैःश्रवा घोडा पांढरा आहे, पण त्याची शेपटी काळी आहे. विनिता म्हणाली की त्या घोड्याची शेपटी सुद्धा पांढरी आहे. वास्तविक त्या घोड्याची शेपटी पांढरीच होती. विनिताला पराभूत करण्यासाठी कद्रूने आपल्या नागपुत्रांना त्यांचा आकार केसांसारखा बनवून त्या घोड्याच्या शेपटीवर बसवण्यास सांगितले. असे केल्याने विनिताला दुरूनच घोड्याची शेपटी काळी दिसेल आणि ती पैज हरेल. काही नागांनी कद्रूची आज्ञा पाळण्यास नकार दिला होता. मग कद्रूने आपल्या पुत्रांना अग्नीत भस्म होण्याचा शाप दिला. शापाच्या भीतीने सर्व नागपुत्र उच्चैःश्रवाच्या घोड्याच्या शेपटीवर बसले. विनिताने तो घोडा पाहिला तेव्हा त्याची शेपटी काळी दिसत होती. विनिताने तिचा पराभव स्वीकार केला आणि कद्रूने तिच्याच बहिणीला दासी बनवले. त्याच नंतर गरुडाचा जन्म झाला आणि त्याला कळले की त्याची आई त्याचीच बहीण कद्रूची दासी का झाली आहे. तेव्हा त्याने कद्रूला विचारले की माझ्या आईला कसे मुक्त करू शकतेस? माझी आई गुलामगिरीतून मुक्त व्हावी म्हणून मी तुझ्यासाठी काय करू? त्यावेळी सर्व नागांनी सांगितले की तू अमृत कलश घेऊन ये आणि आम्हाला दे. त्यानंतर आम्ही तुझ्या आईला मुक्त करू. कद्रू आणि नागांचे म्हणणे पूर्ण करण्यासाठी गरुडाने अमृत कळस आणून आपली आई विनिता हिला गुलामगिरीतून मुक्त केले. या आहेत सापाशी संबंधित खास गोष्टी. सापाच्या तोंडात 32 दात आणि एक जीभ दोन भागात असते. चार विषारी दाढ असतात. त्यांना बकरी, कराळी, काळरात्री आणि यमदूती दाढ म्हणतात. सापाचे आयुष्य जास्तीत जास्त 120 वर्षे असते. त्यांच्या मृत्यूची 8 कारणे असू शकतात. सापांना मानव, मोर, मुंगूस, मांजर, चकोर, डुक्कर आणि विंचू मारतात. काही वेळा तर काही साप मोठ्या प्राण्यांच्या पायाखाली दबकूनही मरतात. या सगळ्यातून सुटल्यानंतर साप 120 वर्षे जगू शकतो. सापाचे मूळ जन्मानंतर 25 दिवसांनी दंश करण्यास सक्षम होते आणि त्यांच्या डंखाने मृत्यू देखील होऊ शकतो.